शाहीर रत्न दादाराव शामराव जाधव के-हाळेकर यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित. राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळा 2025 एडी फाउंडेशन सांगली महाराष्ट्र राज्य पुरस्कार वितरण सोहळा, स्थळ सोलापूर, तारीख 25 मे होती. एडी फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणाऱ्या 2025 या वर्षाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर 300व्या पुण्यतिथीनिमित्त देण्यात येणाऱ्या अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न पुरस्कार सन्मानपत्र सन्मानचिन्ह पावसामुळे जाणे शक्य झाले नव्हते, म्हणून कुरिअरने पुरस्कार आला व राज्यस्तरीय अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्कार व कुरिअरने केऱ्हाळा या आमच्या गावी आला व सिल्लोड पंचायत समिती सदस्य साहेबराव बांबर्डे यांनी शाल श्रीफळ देऊन श्री शाहीर दादाराव यांचा सत्कार केला. यावेळी सुधाकर महाराज पांढरे, संजय चुंगडे, ग्रामपंचायत सदस्य अजिनाथ भिंगारे, नामदेव पचलोरे, विलास शेळके, विष्णू राऊत पोस्टमन, गणपत म्हस्के, लक्ष्मण दुधे, दत्ता पांढरे, बाजीराव जाधव, योगेश दारुटे आदी जण उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.